ओ बारामतीच्या मोठ्या ताई अशी मोठी घोषणा करणारी, परत तुमची तुतारी इकडे तिकडे वाजवा असं म्हणणारे chitra wagh, या chitra वाघांनी आता टार्गेट केलंय ते कोणाला, तर सुप्रिया सुळेंना.
ओ बारामतीच्या मोठ्या ताई, तुम्ही तुमच्या तुतारीची वाजंत्री आणि इतर सटर फटर मंडळी यांनी लाडक्या बहिणींच्या विरोधात सुपारी घेतली आहे का? लाडक्या बहिणींचं सुख विरोधक असलेल्या सावत्र भावांच्या डोळ्यात खुपत होतच, पण या सावत्र बहिणींना देखील ते तितकंच खुपतंय.
सुप्रिया सुळे नेमकं काय बोलले? सुप्रिया सुळे यांनी मागणी केली की ओला दुष्काळ जाहीर करा आणि त्याच्यामध्ये देखील महाराष्ट्रातील जी काही लाडकी बहीण योजना आहे त्या लाडक्या बहीण योजनेसाठी राज्य शासनाने जवळपास पन्नास टक्के महिलांना अपात्र केले. आता याच्यामध्ये काही वावगं बोलल्या का त्या? नाही बोलल्या. परत त्याच्यानंतर म्हटलं की महाराष्ट्राची जी काही तिजोरी आहे ती खडखट्याळ झालेली आहे, त्याच्यामध्ये आता कर्जाचा एवढा काही डोंगर झालाय, तो कर्जाचा डोंगर सावरत सावरतच आता म्हणजे त्याच्यातनं पैसे काढायला देखील सरकारला पैसे जोडले नाही, एवढं देखील कर्ज आता राज्य शासनावर आहे. आणि त्याच्यावर chitra wagh काय म्हटल्या ते बघा.
तुम्ही सरकारमध्ये असताना अशा योजना कधी आणल्या नाहीत आणि आणायचा विचार सुद्धा तुम्हाला कधी शिवला नाही. एक देवेंद्र बहुत कुछ कर सकता है.
कैसा लगा मेरा मजाक?
बहिणींच्या विरोधात न्यायालयात सुद्धा गाठणाऱ्यांकडनं दुसरी काय अपेक्षा करायची हो? तुम्ही कितीही योजनेबाबत खोटं बोललात किंवा चुकीचा प्रचार केलात तरी बहिणींना खरं खोटं चांगलंच समजलंय. ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना सन्मान हा मिळतच राहणार आणि हा आमच्या देवा भाऊचा शब्द आहे.
अच्छा, हमको सिखा रही है।
लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. त्या महिलांना आर्थिक पाठबळ देऊन त्यांचं उत्पन्न वाढवणं, त्यांना लखपती करणं हा आमच्या देवाभाऊंचा निश्चय आहे. त्यासाठी देवाभाऊंच्या नेतृत्वात mahayuti सरकार प्रयत्न करत राहणार आहे.
रुलाएगा क्या?
आणि तोपर्यंत तुमची टकळी सुरूच राहू द्या. लाडक्या बहिणींना तेवढीच सावत्र बहिणींची नियत किती ढासळते ते कळत राहील.
ये देख रहा है जूता, ये जूता आए मेरे सामने बनाऊंगी कि सात पुश्ते जो है इसकी गंजी।
या चित्राताई वाघ नेहमी एकच जप, हरिनाम जप हरिनाम जप, म्हणजे जसं आपण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी करतो त्या पद्धतीने देवाभाऊ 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 असं हे बोलता. आता बोलताना बोलले की लाडक्या बहिणींचं सुख तुमच्या डोळ्यामध्ये खूप होतंय, म्हणजे तुम्हाला चांगलं वाटत नाही का लाडक्या बहिणींना दीड दीड हजार रुपये देते? तर चित्राताईंना प्रश्न हाच आहे की लाडक्या बहिणींना तुम्ही दीड दीड हजार रुपये देताय, त्याच्यातला पन्नास टक्के महिला तुमच्या सावत्र बहिणी झाल्या का? मग आता तुम्हाला त्या सख्या बहिणी वाटत नाहीये का? तुम्ही त्यांना गाडता काय, त्यांना तुम्ही अपात्र का ठरवताय? त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या देवाभाऊने सांगितल्या नाही का बैठकीमध्ये की आपण पन्नास टक्के महिला गाडतोय, आता तुम्ही त्याच्यावर जास्त काही भाष्य करू नका. घोषणांचा वर्षाव करताय, ही घोषणा ती घोषणा, त्या घोषणा पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही. ओके, तुमच्याकडे शेतकऱ्यांना द्यायला पैसा राहिला नाही, तुमच्याकडे सामान्य जनतेला द्यायला पैसा राहिला नाही. पेट्रोलचे भाव किती वाढले तुम्हाला कळतंय का चित्राताई?
चित्राताई, या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? तुम्ही देणार का देवाभाऊ देणार? उगाच कुठंतरी यायचं उठायचं आणि काही कोणावर बोलत सुटायचं. हम्म तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय, कशा बोलताय, कोणाबद्दल बोलताय? शरद पवारांनी तुम्हाला मोठं केलं, ज्या शरद पवारांच्या पक्षामध्ये राहून तुम्हाला महिला प्रदेशाध्यक्षाचं पद मिळालं होतं, आज तुम्ही त्यांच्या विरुद्ध बोलायला लागला. मग तुमच्या बहिणी त्यावेळेस तुमची सख्खी बहीण होती आणि आज ओ बारामतीच्या ताई तुतारी तुमची सटर पटर, आणि तुम्ही कोण आहात? मग तुम्ही पण तर सटर पटरच आहात ना. तुम्हाला कधी कोण पक्षामध्ये विचारते ना, तुम्हाला कोणी बाईट मागते. तुम्ही उठता सुटता फक्त काही ना काही गाडीमध्ये, तुम्ही ज्या गाडीमध्ये बसला आहेत ना त्या गाडी किती हालते विचार करा. ते रस्ते कोणी बनवले? तुमच्या नितीन गडकरींनी. आणि त्या नितीन गडकरीने आपल्या स्वतःच्या मुलाच्या फॅक्टरीसाठी प्रमोट केलं इथेनॉलला. रुपयाचा शेअर जवळपास साडेचार साडेसात हजारावर गेला. एवढी मोठी महागाई का झाली? एवढा मोठा जो काही पैसा तुमच्या पक्षातील लोकांच्या खिशात जातोय त्याच्यावर बोला ना चित्राताई, इतर कशाला तुम्ही भारूड भरती करताय? या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करा, या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मगच तुम्ही इतरांवर बोट लावायचा प्रयत्न करा. कारण की ते म्हणता ना, स्वतःच ठेवायचं आणि दुसऱ्याचं, तशा गोष्टी करू नका. कारण की आज जो काही shetkari aakrosh morcha काढण्यात येतोय त्याला कारणीभूत कोण? त्याला कारणीभूत तुमचा devendra fadanvis साहेब. devendra fadanvis फार म्हणजे ते घसा कोरडा पडेपर्यंत शेतकऱ्यांचा शेतबारा कोरा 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 करणार होते. गेले कुठं ते? कुठल्या बिळात लपून बसले ते नाही दिसत. हम्म एक वेळेस अविवाहित राहील, अविवाहित राहील पण महा राष्ट्रवादी सोबत युती करणार नाही. विसरले का तुम्हाला बुद्धिभ्रष्ट हा काही आजार झालेला आहे का तुमच्या देवाभाऊंना? विसरले का ते आपण काय बोललो होतो, काय करतोय आणि कशा पद्धतीने करतोय? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुमच्या देवाभाऊला विचारा आणि मगच तुम्ही याच्या त्याच्यावर बोट लावा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, चित्राताई बरोबर बोलताय, काय बोलताय, देवाभाऊचा जो काही जप करताय ते योग्य आहे का अयोग्य आहे? नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक केला नसेल लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.